प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
Yeola तालुक्यातील वाघाळा परिसरात अतिवृष्टी व पाझर तलावाच्या चुकीच्या व्यवस्थापनामुळे बुडीत क्षेत्रात नसतानाही अनेक शेतजमिनी आणि घरे पाण्याखाली गेली आहेत. या गंभीर परिस्थितीवर उपाययोजना करण्यासाठी जलहक्क संघर्ष समितीचे संयोजक भागवतराव सोनवणे यांनी मंत्री छगन भुजबळ यांना जनता दरबारासाठी निवेदन दिले व मदतीची मागणी केली. मे महिन्यापासून आजपर्यंत सातत्याने झालेल्या मुसळधार पावसामुळे वाघाळे येथील सदुसष्ट एकरांपेक्षा जास्त क्षेत्र पाण्याखाली गेले असून शेतकऱ्यांची घरे चारही बाजूंनी पाण्याने वेढली गेली आहेत. कोंडीराम मारुती सोमासे यांच्या घराच्या भिंती कोसळल्याने वृद्ध व लहान मुलांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. भास्कर चंद्रभान सोमासे यांची दुभती म्हैस दगावली असल्याने सत्तर हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. निवृत्ती त्र्यंबक नवरे, बाजीराव लहानू सोमासे, भास्कर चंद्रभान सोमासे, रावसाहेब किसन काकडे, गोरख नारायण सोमासे, अशोक विठ्ठल सोमासे, रंगनाथ यशवंत सोमासे, रघुनाथ शंकर सोमासे, रवींद्र विश्वनाथ सोमासे हे शेतकरी सर्वाधिक बाधित झाले आहेत. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या: बुडीत क्षेत्रात नसलेल्या जमिनी पाण्याखाली जाणार नाहीत यासाठी तातडीची दुरुस्ती करावी. पाझर तलाव मूळ प्रकल्प अहवालानुसार पुनर्बांधणी करावी. चुकीच्या ठिकाणी झालेला तलाव बांधकामाचा निर्लेखन करून आवश्यक ती सुधारणा करावी. बाधित शेतकऱ्यांचे पंचनामे करून त्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई द्यावी. अशा आपत्तीची पुनरावृत्ती टाळण्यासाठी दीर्घकालीन नियोजन व लेखापरीक्षण करावे, अशी मागणी जलहक्क संघर्ष समितीचे भागवतराव सोनवणे यांनी केली आहे. न्यूज loktantra eighteen साठी अय्यूब शाह, येवला.